ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अखंड महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले यांची 198वी जयंती साजरी करण्यात आली आहे. भारत देशाच्या इतिहासात दोनच व्यक्तींना महात्मा अशी पदवी समाजानं बहाल केली आहे. त्यापैकी महात्मा गांधी आणि दुसरे महात्मा जोतीराव फुले असे आहेत. त्यामध्ये महात्मा फुले यांचं कार्य शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय आहे. स्त्री शिक्षणाचा पाया मजबूत करत स्त्री शिक्षणाचा लढा कायम ठेवत त्यांनी वाटचाल केली आहे. अशा महान व्यक्तींची जयंती तळेगाव ढमढेरे या ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. काही वर्ग, काही समूह यांना सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले यांनी केलेले क्रांती ही सलत आहे. त्यांचा जीवनपट उलगडून दाखवणाऱ्या चित्रपटाला विरोध केला जातोय. त्यामध्ये सामाजिक स्वास्थ्याला धक्का लागत असल्याचं बोललं जात आहे. परंतु ज्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं त्यांच्या लेखणीमधनं आणि ग्रंथसंपदेमधनं या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. त्याला आक्षेप घेणं चुकीचं आहे, असे माहिती सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते अप्पा बोराटे यांनी केलंय. तर यावेळी सत्यशोधक चित्रपट हा पुन्हा पहा आणि ज्योतिराव फुले यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तसेच आता हा चित्रपट 12 भाषेमध्ये प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाला विरोध करण्याच्या विरोधामध्ये तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येतोय. यावेळी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना ज्या प्रवृत्तींनी विरोध केला ती प्रवृत्ती पुन्हा डोकं वर काढतीये आणि संविधानाला समता, सामाजिक न्याय, बंधुता या सगळ्या मूल्यांना बाजूला करत त्यांच्या विचारांच्या विरोधामध्ये आजही बाधा आणण्याचं काम केलं जात आहे. महात्मा फुले यांचे भारताच्या समाजव्यवस्थेत आणि संविधान निर्मितीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांचे परिवर्तनाची, समतेची, बंधुत्वाची, सामाजिक न्यायाची भूमिका महान संविधानामध्ये सम्मिलित झाली आहे. त्यांची ज्योत तेवत ठेवण्याचे किंबहुना हस्तांतरित करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले दाम्पत्यानं केलंय. महात्मा फुलेंचा जो वारसा आणि वसा आहे हा एक समाजाचाच नव्हे तर आपल्या सर्वांना पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन यावेळी करण्यात आलंय. तळेगाव ढमढेरे गावाला ऐतिहासिक वारसा असलेल्या तळेगाव ढमढेरेकरांनी ज्योतिबा फुले यांचा वसा आणि वारसा जपणं गरजेचं आहे, असं मत व्याख्याते प्राध्यापक अनिल नरके यांनी व्यक्त केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले विचार मंच आयोजित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त व्याख्यानमालेत ते बोलत होते. यावेळी ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. तर सत्यशोधक या चित्रपटाचे निर्माते श्री आप्पासाहेब बोराटे यांचा सन्मान केल्याची माहिती विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश भुजबळ यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद, सदस्या कुसुम मांढरे, हवेली तलाठी संघटनेचे माजी अध्यक्ष कैलास नरके, जयेश शिंदे, अरविंद ढमढेरे, शशिकांत दसगुडे तसेच उपसभापती विश्वास ढमढेरे, मंत्रालय कक्ष अधिकारी किशोर भुजबळ, सामाजिक कार्यकर्ते संतोष भुजबळ, कैलास नरके, नवनाथ भुजबळ आदी या ठिकाणी उपस्थित होते.
मी प्रथमतः आज ज्यांची जयंती आहे त्या महात्मा ज्योतिराव फुलेंना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावरती सर्व मान्यवर मंडळी, माता भगिनी, ज्येष्ठ आणि बंधू, मी आप्पा उर्फ निवृत्ती सोपान बोराटे, तसा राहतो मोशीला, पण मी तुमच्याच गावचा आहे. आता तुम्ही म्हणाल कसा, तर गेल्या 20 वर्षापासून मी या गावामध्ये जमीन घेतलेली आहे शिंदे वस्तीवर, आणि तेव्हापासून गावचा वर्गणी असेल किंवा इतर कार्यक्रमाची वर्गणी असेल किंवा इतर कार्यक्रमासाठी येत असतो. अशा पद्धतीने मी तुमचाच आहे आणि आपण आपल्याच एका मुलाला, आपल्याच एका मुलाचा या ठिकाणी सन्मान करत आहात. आपल्याकडनं हा सन्मान स्वीकार करा. मला घरचाच सन्मान आहे या आनंदाच्या भावने.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam Electronics and Batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.